नागावात श्री.हनुमान मित्र मंडळ व लंबे गल्ली युवक संघटनेने डॉल्बीला फाटा, पारंपरिक पद्धतीनं गणरायाला निरोप. नागाव येथील छत्रपती संभाजीनगरमधील श्री हनुमान मित्र मंडळाने डॉल्बीला फाटा देत महिलांना सहभागी करत सार्वजनिक गणेश मूर्तीचं विसर्जन केलं.
यावेळी महिलांच्यावर होणारे अत्याचार, बाल अत्याचार, लव जिहाद, सार्वजनिक उत्सवाचे होणारे विद्रुपीकरण या आणि अशा विविध विषयांवर जनजागृती करणारे फलक हातात घेऊन मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणा देत परिसर दणाणून सोडला. पारंपरिक ढोलताशांच्या गजरात आबाल वृद्धांना सोबत घेत भव्य अशी विसर्जन मिरवणूक काढत सामाजिक संदेश देत वेगळेपणा जपला आहे. तसेच लंबे गल्ली युवक संघटनेनं सुद्धा डॉल्बीला फाटा देत पारंपरिक ढोल आणून गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला. नागावच्या विसर्जन मिरवणुकीत एकमेव या मंडळाने ढोल पथक आणून सर्वांचे लक्ष वेधून घेतलं. गावामध्ये डॉल्बीच्या एकापेक्षा एक सिस्टीम असताना सुद्धा या दोन्ही मंडळाने वेगळेपण जपल्याबद्दल सर्वांकडून कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.